नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय माहीत आहे मला, त्या विषयावरती बोलायचंही आहे, पण ते विषयाची सुरुवात कशी करावी किंवा पहिलं वाक्य काय बोलावं हेच मला समजत नाही आहे किंवा मी अडकळतोय. तर अडकळण्याचं कारण हे की या विषयामध्ये दोन व्यक्ती आहेत, एक ए आणि बी, म्हणजे या दोन्ही व्यक्तींवरती मला बोलायचं आहे आज. ए या व्यक्तीला न्याय मिळतोय आणि बी या व्यक्तीवरती अन्याय होतोय, पण न्याय अन्यायाचीच गोष्ट करायची आहे आज आणि काही प्रश्न सरकारला विचारायचे आहेत. तर हे कोणत्या विषयाचं बोलतोय मी, तर हे विषय आहे लाडकी बहीण योजना, जी 2 जुलैला जाहीर केली. तर मला पार्श्वभूमी समजावून सांगतो. 2 जुलैला योजना आली, त्यानंतर सांगण्यात आलं की ऑगस्टपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, ऑगस्टपर्यंत फॉर्म भरू शकता म्हणून सांगण्यात आलं. त्यानंतर 15 ऑगस्टला पहिला हप्ता हा सरकारने लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले. 15 ऑगस्टपासून सुरुवात झाली त्याची. त्यानंतर 2 हप्ते एकत्रित आले, जुलैचा आणि ऑगस्टचा हप्ता, दोन्हीचा हप्ता एकदम लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाला. त्यानंतर सप्टेंबरमध्ये सप्टेंबरचा हप्ता जमा झाला. त्यानंतर ऑक्टोबरमध्ये एक सरकारने घोषणा केली की आम्ही ऑक्टोबरचा आणि नोव्हेंबरचा हप्ता आम्ही ऑक्टोबरमध्येच देऊ, कारण आचारसंहिता लागू होण्याआधी तुमच्या खात्यावरती पैसे आले पाहिजेत, असं हे सरकारचं सांगणं होतं. ही पार्श्वभूमी मी सांगितली पहिला तुम्हाला. तर मला सरकारला आणि एकनाथजी शिंदेंना प्रश्न विचारायचे आहेत की जुन्या योजना आणि नवीन योजनामध्ये तुम्ही तफावत का करताय किंवा नियमांमध्ये बदल का करताय, म्हणजे ह्या जुन्या योजनेला नियम वेगळे आणि नव्या योजनेला नियम वेगळे असे का करताय? या पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सरकारने किंवा एकनाथजी शिंदेंनी मला दिलं पाहिजे. आणि दुसरा प्रश्न म्हणजे योजना आणताना आपण कशी आणतो की योजना पूर्ण झाल्यानंतर त्याचं जे काही पैसे असतात किंवा त्याचा लाभ असतो तो सरकार म्हणजे लोकांना किंवा नागरिकांना तो देतो, हे तरी मान्य आहे की नाही? ह्या प्रश्नाचंही उत्तर सरकारने किंवा एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीसजी, अजित पवारजी यांनी द्यावं. कारण तुम्ही एखादं टेंडर बाहेर काढता तर टेंडर पूर्ण झाल्यानंतरच त्याचं पूर्ण पैसे तुम्ही त्या व्यक्तीच्या खात्यावरती जमा करता, असं आमच्या माहितीप्रमाणे तर आहे. परत दुसरं, एखादा सरकारी कर्मचारी असेल किंवा तुम्ही स्वतः आमदार असाल, तुम्ही स्वतः आमदार 1 महिना काम केल्यानंतरच तुम्हाला पगार दिला जातो. सरकारी कर्मचारी 1 तारखेपासून 30 तारीख भरल्यानंतरच त्याला दुसऱ्या 1 तारखेला, दुसऱ्या महिन्याच्या 1 तारखेला त्याचा पगार जमा केला जातो. मग हे लाडक्या बहीण योजनेमध्ये अशी तफावत का की पुढच्या महिन्याचा पैसाही आदल्या महिन्यात का दिला जातोय? म्हणजे ऑगस्ट महिना अजून संपण्याआधी ऑगस्ट महिन्याचे पैसे का दिले सरकारने, हे प्रश्न आहेत. सप्टेंबर महिना संपण्याआधी सप्टेंबरचा का पैसा दिला? नोव्हेंबर महिना अजून येण्याआधीच नोव्हेंबरचा पैसा का देत आहे सरकार? परत ऑक्टोबर महिना संपण्याआधीच ऑक्टोबरचा पण पैसा का देतोय सरकार? इतके पैसे आणले कुठून? अजित पवारांना माझं विचारणं आहे, इतके पैसे आले कुठून? म्हणजे ॲडव्हान्स पुढचे पैसे पण आधी देत आहे, हे का?
वाईट बोलू नये पण वाईट घटना घडली आणि त्या व्यक्तीच्या ते खात्यावरती पैसे गेले, मग ते परत कसे घेणार आहात तुम्ही? हेही प्रश्न आहेत सरकारकडे. पुढच्या महिन्याचे पण आधी कसं काय? मग हे बाकीच्या बाबतीत का नाही? म्हणजे सरकार तुम्ही स्वतः का घेत नाही? मग तुम्ही स्वतः पण पुढचे 5 वर्षाचे पण पगार तुम्ही स्वतः आधी का घेत नाही? मग तुम्ही मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा सगळे आमदार, पुढच्या 5 वर्षाचा पगार तुम्ही आत्ताच पहिलाच घ्या की निवडून आले आल्याच घ्यायचं, मग ते का चालत नाही तुम्हाला? त्याचा तर वेगळा निधी राखीव ठेवलेला असतो ना अजित पवार. अजित पवारांनी ज्या अर्थसंकल्प मांडतात त्याला जो काही वर्षाचा जो काही पगार लागणार आहे सरकारी कर्मचाऱ्यांना असेल, आमदारांना असेल, तो वेगळा बाजूला काढून ठेवलेला असतो. मग तो एकदमच टाकायचा ना खात्यावरती, ते का टाकत नाही मग तुम्ही? हे माझे प्रश्न आहेत. आणि दिव्यांगांना जी राखीव तरतूद असते, म्हणजे अर्थसंकल्पात सुद्धा दिव्यांगांची वर्षाची पेन्शन ही बाजूला काढली जाते आणि मगच बजेट मांडलं जातं किंवा बजेटमध्ये बाकीच्या ज्या काही गोष्टी आणल्या जातात. मग दिव्यांगांना पेन्शन ही 3-3 महिने 5-5 महिन्यानंतरच काय येते? ते पण 5 महिन्यानंतर येते. आता 5 महिने आज संपलेले आहेत, 30 तारीख आज 5 महिने संपलेले आहेत, तरी सुद्धा 15 तारीख का उजाडते? 15 तारीख, 10 तारीख, 15 तारीख अशी का उजाडते? हे सगळे प्रश्न आहेत. या सरकारने या प्रश्नांची उत्तर द्यावीत. आणि ॲडव्हान्समध्ये पैसे द्यायला लाडक्या बहिणीला पैसे आहेत, मग दिव्यांगांच्या जे काय हक्काचे आहेत किंवा दिव्यांगांना पेन्शन जी गरजेची आहे, जी गरजेची असते, त्याची एक त्या पेन्शन कधी ह्याच्याकडे डोळा लावून बसलेला असतो दिव्यांग, तर त्याच्या खात्यावरती 3 महिने, 5 महिने, 7 महिन्यांनी का पेन्शन दिली जाते? म्हणजे एकेका जिल्ह्यांमध्ये वर्षातून फक्त 2 वेळा पेन्शन त्याच्या खात्यावरती जमा होते, म्हणजे 6 महिन्यातून एकदा पेन्शन त्याच्या खात्यावरती जमा होते. काही जिल्ह्यांमध्ये तर 7-7 महिन्यातून एकदा जमा होते पेन्शन, म्हणजे 7 महिने म्हणजे वर्षातून फक्त 1.5 वेळा पेन्शन जमा होते त्याच्या खात्यावरती. काही जिल्ह्यांमध्ये 3 महिन्यातून एकदा, 3 महिन्यातून म्हणजे वर्षातून 4 वेळाच येते त्याच्या खात्यावरती. म्हणजे जसं तुम्ही PM किसानचे जे पैसे देतात किंवा जे मुख्यमंत्री योजनेतून आता शेतकऱ्यांना पैसे देतात तसं देताय तुम्ही. मग ही तफावत का? हा बदल का? हा फरक का? हा दुजाभाव का? हे सावत्रपणाची वागणूक दिव्यांगांना का? मला एक उदाहरण द्यावंसं वाटते आता या ह्याच्यावरती, की म्हणजे उपवास जो व्यक्ती करतोय, ज्याचा आज उपवास आहे आणि आज ए या व्यक्तीने उपवास केलाय आणि बी या व्यक्तीचा आज उपवास नाही आहे, बी या व्यक्तीला काहीही आज खायला चालतंय किंवा त्याच्याकडे उपलब्ध आहे आणि ए या व्यक्तीकडे काहीच उपलब्ध नाही आहे, त्याचा उपवास आहे, तर फराळाचं किंवा फळं ते ए या व्यक्तीला द्यायचं सोडून हे सरकार देते बी या व्यक्तीला. तर म्हणजे ज्याचं पोट भरलेलं आहे त्याला देऊन तुम्हाला काय मिळते नेमकं? मग यातून कोणता हेतू साध्य करणार आहात तुम्ही? या प्रश्नाचंही उत्तर या सरकारने दिलं पाहिजे. ज्याला खरी गरज आहे, जो उपाशी मरतोय, ज्याला त्या पैशाची ती पैसे कधी येतील, त्या पैशावरती त्याचं पुढचं एक महिन्याभराचं नियोजन ठरलेलं असतं, त्याचं विचार न करता किंवा त्याची खरं त्याला पूर्वीपासून चालत आलेली परंपरा तुम्ही तोडून दुसरीकडे पैसे ते वळवून ते ज्याला गरज नाही आहे, जी नोकरी करते व्यक्ती, महिला कित्येक अशा जवळपास 50 ते 60% महिला ज्या नोकरी करतात, कामाला जातात, काम करतात आणि त्यांच्याकडे दररोज किंवा महिना अखेर त्यांच्याकडे पैसे असतात, तरीसुद्धा त्या लाडक्या बहिणीवरती, लाडक्या बहिणीच्या योजनेला पुढच्या महिन्याचा पैसा द्यायला तुमच्याकडे आहे, मग दिव्यांगांना का द्यायला नाही आहे? आता सगळे म्हणतील की हाही उठला आणि आता हाही लाडक्या बहीण योजनेवर टीका करायला लागला. मी टीका करत नाही आहे, तुम्ही त्यांना देताय ना, मग आमचं जे काही महिन्याला आम्हाला आम्ही अपेक्षा ठेवतो महिन्याला आलं पाहिजे, आमचं महिना संपला की महिन्याला आलं पाहिजे, तर आम्हाला ते का देत नाही आहेत? हाच माझा एकमेव प्रश्न आहे. तुम्ही कुणाला देताय कुणाला नाही देताय याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. आम्हाला जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही भांडणारच, भांडतोय, भांडणारच. तर हे सगळ्या गोष्टी अशा आहेत ज्या सरकारी कर्मचाऱ्याला सुद्धा एक महिना पूर्ण व्हायला वाट बघावा लागतो. एक महिना पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावरती त्याच्या अकाउंटवरती सॅलरी जमा होते त्याची. मग हे लाडकी बहीण असे वेगळे कुठून वेगळ्या प्लॅनेटवरून आलेले आहेत का ते, की त्यांना पहिला पैसे लागतात, पुढच्या महिन्याचाही खर्च त्यांना आधीच द्यावा लागतो, असं काय आहे का? या सगळ्या गोष्टींच्या, या सगळ्यांचा सगळ्या प्रश्नांचं मला उत्तर मिळावं. एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस जे असतील किंवा अजित पवार जे असतील किंवा त्यांचे प्रवक्ते असतील, या सगळ्यांच्याकडून मला त्यांचे उत्तर या प्रश्नांची माझ्या मिळावीत. नाहीतर मग आम्हाला असंच म्हणावं लागेल किंवा असंच आम्ही म्हणू की शिंदे साहेब अजब तुमचे हे सरकार. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.